नमस्कार. आपल्याला किती लोक ओळखतात याला महत्त्व नाही, ते आपल्याला का आणि कशासाठी ओळखतात याला अधिक महत्त्व आहे. परिश्रमाचं पावित्र्य राखणारी माणसं बुद्धीच्या जोरावर जीवनातली कोणतीही स्पर्धा सहज जिंकू शकतात. नात्यांचं गणित हे बँकेतल्या खात्यासारखं असतं. ज्या खात्यातून फायदा होतो तीच खाती चालू ठेवली जातात. जिथे आपण प्रत्यक्ष उपस्थित नसतो तिथे आपल्यामध्ये असणारे गुण व अवगुण आपले प्रतिनिधित्व करतात. आप कितना भी अच्छा कर्म करें, तारीफ तो स्मशान में ही की जाती है. सच ये है कि मरने के बाद आपका सामान बांट दिया जाता है और कमाया हुआ धन बांट लिया जाता है. धन्यवाद.